सांगून हरी हरी बोल मुखान, हरी बोल मुखान. आहे आणि शाश्वत वस्तू संत महात्म्याने दाखवून दिली, त्यांच्यावर विश्वास ठेवून या जीवाचा उद्धार करून घ्यायचा आहे. म्हणून महाराज सांगतात हरी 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 बोल मुखान. देवाची ओळख काही जणाला न झाल्यामुळं, देवाची ओळख काही जणाला न झाल्यामुळं आणि काही जणाला काही न समजल्यामुळं असे काहीतरी मध्ये नाटकं चालू होतात. कोणी कुठला पोशाख घेते, कोणी कुठला पोशाख घेते, कोणी कसला अंग रंगीते, कोणी कसल्या दाड्या वाढीते, कोणी कसले कपडे लेवते, त्याचा बेज ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावणिया राख, डोळे झाकुनी करती पाप.
बऱ्याच जणांच्या दाढ्या जमिनीला लोळल्यात, बऱ्याच जणांच्या दाढ्या जमिनीला लोळ्याल्यात, बऱ्याच जणांचे गेरू संपलेत मार्केटमध्ये कपडे भिजू भिजू, पण त्यांना देव कळला नाही. हे लिंबाचे ढाळे घेऊन हळदीमध्ये गुंतळून यायलाही देव कळाला नाही. देव कळाला तुकोबा रायांना, देव कळाला ज्ञानोबा रायांना, देव कळाला नामदेवांना. आणि या देव कळालेल्या संतावर विश्वास आहे म्हणून सांगतात तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठला भेटलो, तो शाश्वत भगवान आम्हाला पंढरपुरामध्ये दाखवून दिला. इथं कुठलीच दुसरी नाटकं करायची गरज नाही, उग नाक कापून देऊन दिसायला म्हणायची काही गरजच नाही. काय झालं, एकाच काही कारणास्तव नाक कापलं, नाक कापलं, नाक कापल्यावर याला गावात कसं फिराव? बरं फिरलं तर हे नाक कशामुळं कापलं काय सांगाव? काय म्हणालो लक्ष द्या. एकाच काही गलिच्छ कामामुळं त्याला शिक्षा झाली, त्याचं नाक कापलं. नाक कापल्यावर याला गावानं गलीनं फिरता येणार गेलं, गलीनंही फिरता येणार गेलं, गावानं तर सोडूनच द्या. याने एक युक्ती काढली, काही नाही कडे म्हणला आपलं नाक तर गेलंय ते गेलंय म्हणला, पण उत्तर काय द्यावं म्हणला, लोकांना समाजाला उत्तर काय द्यावं? उठलेलं माणूस गलीला फिरू लागलं, काय झालं बाबा तुझं नाक का कापलंय? अरे काय सांगावं म्हणला, एका साधू महात्म्यानं सांगितलं मला मला काय, अरे नाक कापल्यावर देव दिसालाय म्हणलं म्हणला, एवढा आटास करायची गरज नाही, उगा रात्रभर ओरडायची भजनी मंडळ या गावाहून त्या गावावर भलालही परमार्थ केल्यासारखं एवढा प्रेस काहीच गरज नाही मला बेजार व्हायची, काय करावं? नाक कापलं ना कापलं की देव दिसालाय म्हणला. या पट्ट्यानं म्हणलं बाबा एक नाकच गेलं तर गेलं गडे म्हणला, पण देव दिसालाय म्हणजे देवाची प्राप्ती करायसाठी बरेच जण गिरी कपाटी बसले, तप अनुष्ठान लावून बसले, नवे नवे दाड्या कपडे बदलू बदलू बघाले, देव या कपड्यात मिळेल काय, त्या कपड्यात मिळेल काय, बिना कपड्याचा मिळेल काय, नागोळे होऊन बसले. काय म्हणालो मी, नग्न अवस्था, तरी देव भेटायला तयार नाही म्हणला. इथं तर काहीच नाही, एका नाकाचं काम आहे म्हणला, किती जाईल म्हणला शेंडा तेवढा नाकाचा. नाक कापलं की देव दिसालाय, नाक कापलं की देव दिसालाय म्हणला, यानं गेलाय नाक कापून घेतलाय दुसऱ्यानं. नाक कापून घेतल्यावर हे म्हणलं अरे गड्या म्हणला काम फसलं की महाराज. त्यानं म्हणलं म्हणला नाक कापल्यावर देव दिसालाय म्हणून मी नाक कापून घेतलो म्हणला, देव नाही काहीच नाही, नाक गेलं की म्हणला फुकट, नाक फुकट गेलं की म्हणल्या म्हणल्या याने एक युक्ती केली, त्याच्याजवळ गेला, अरे काय म्हणलास म्हणला नाक कापल्यावर देव दिसाले, का मला नाक कापून गेलास म्हणला, अरे काय सांगू म्हणला माझं नाक कशाने गेलंय ते, आता तुझंही गेलंय आणि माझंही गेलंय म्हणला, उगा गुन्हानं बस देव दिसलाय म्हणून म्हणला.
मी जशी पेरणी करालो तशीच तू पेरणी कर म्हणलं. आता तुलाही लोक काय विचारलं, काय झालं ना म्हणलं की नाक कापलं की देव दिसायला. एकाला दोन झाल्या म्हणला, दोन गल्या तर आठ बल्या. बरोबर गाव खूप मोठा आहे. गली गली परत एक एक नट्ट करून म्हणले आपण नाक कापू का म्हणून. का तर इथं फार परमार्थाची हौस आहे, इथं देव बघायचे आहे. त्यानं तिसऱ्याला सांगितलं, बाबा तुझं नाक का गेले? अरे नाक कापल्याने देव दिसायलाय म्हणला. असं कुठं होते का म्हणलं. अरे झालं रे म्हणला, त्याला दिसलाय म्हणला त्या वरला कल्या गलीत त्याला, म्हणून मी मधल्या गलीत त्याला कापलो म्हणला. तुझी गली खाल्ला कडे आहे म्हणला, तिकडल्या लोकांचा उदार होऊ दे, दिसू दे, तिकडल्या गलीत एक मेंबर हो करून म्हणला आपला. कोंडीबा लिंबू धुबाळे तर्फे अकरा रुपयाची भेट आहे. पाठवल्या भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. उगा आपलं पॅनल सक्षम जर करायचं असेल तर उगा आपले मेंबर वाढवूत म्हणला, देव दिसतेच म्हणला. काय करू, तू या गलीत बक्की म्हणला देव दिसते की नाही. त्याने टरकुण्या नाक कापलं, देव नाही काही नाही. हे असले लिंबाचा ढाळा घेऊन फिरणारे, याच्यात देव नाही. त्याच्या पाठीमागे दडलेला अर्थ काय आहे, देव कशात आहे, देव भावामध्ये आहे. म्हणून ते भावाविषयी मी गेल्या वेळेस परमाने ठेवले आणि पदक केला. कोण्या भावाच्या बळातून देवाला कसं आपल्या घरी पात्र उचलायला लावलं आणि कसे आपले घोडे धुयायला लावले, हे भावाचं वर्णन आहे. भावाबळे आकडे एरविना आकडे करत नाही आवडत नाही सहारी. नाक कापल्यानं देव नाही, लिंबाचा ढाळा घेऊन फिरल्यानं देव नाही, दाड्या वाडियाने भेवल्याने भगवे कपडे घेऊन बसल्याने देव नाही. तर देव कशामध्ये आहे? देव हा भावात आहे. देव भावाचा भावाचा देव भावाचा भुकेला, भावार्थ देखोनी बुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. त्या पोशाखामध्ये आमचा भाव जर असेल तर त्या पोशाखाचा अपमान नाही, त्या दाढीचा अपमान नाही, त्या ढाळ्याचा अपमान नाही, त्या हळदीचा अपमान नाही, पण त्याच्यामध्ये आमचा भाव किती आहे हा भाव तपासत असताना संत महात्मे सांगतात की जिथं तुझा भाव तिथं.